सामाजिक न्यायाची खरी शिकवण ही भारतीय संविधानातून मिळत असल्यामुळे राज्यातील सर्व शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व तांत्रिक विद्यालयांमधील संविधान मंदिराचे लोकार्पण संपन्न झाले. ही अत्यंत गौरवाची बाब असून महत्त्वाचा प्रसंग आहे. भारतीय संविधानातील स्वातंत्र्य, समता व बंधुता या मूलभूत घटकांविषयी प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना माहिती व्हावी हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. संविधान मंदिर हे राज्यघटनेबाबत जागृतीचे प्रतीक असल्याचे प्रतिपादन खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी यावेळी केले. कौशल्य, रोजगार, उद्योजकता व न्याय नाविन्यता विभाग व व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मुंबईच्या एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय येथे आयोजित कार्यालयात उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संविधान मंदिराचे लोकार्पण करण्यात आले. तसेच राज्यातील चारशे चौतीस आयटीआयमध्ये स्थापित संविधान मंदिराचेही उपराष्ट्रपती यांच्या हस्ते एकाच वेळी आभासी पद्धतीने लोकार्पण करण्यात आले. मुंबईतील कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्ण, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, विभागाचे सचिव गणेश पाटील व अमरावतीच्या आयटीआयमधील कार्यक्रमात आमदार सुलभा खोडके, महसूल सह उपायुक्त संजय पवार, प्रभारी उपसंचालक संजय बोरकर यावेळी उपस्थित होते. यावेळी मुंबईच्या एल्फिन्स्टन तांत्रिक विद्यालय येथील संविधान मंदिराचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते उद्घाटन होत असलेल्या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण प्रक्षेपित करण्यात आले. डॉक्टर बोंडे म्हणाले की सन एकोणीसशे सत्तेचाळीस ला देश स्वतंत्र झाल्यावर लोकांना याचे कर्तव्य, अधिकार या संबंधी व्यवस्थापन तसेच सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्यासाठी भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान निर्मितीमध्ये खूप मोठे योगदान आहे. विद्यार्थ्यांनी विद्यार्थी दशेत असताना भारतीय संविधान वाचून यातील मूल्य, अधिकार आणि कर्तव्य, न्यायव्यवस्था, घटनेतील कलमे आदी संदर्भात माहिती करून घ्यावी. तसेच याचा वापर लोकहितांसाठी कसा करता येईल यासाठी जन यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे. भारत हा लोकशाही प्रधान देश असून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी तरुणांनी योगदान देणे आवश्यक आहे. देश सुरक्षित करावयाचा असल्यास देशाच्या चतुर्सीमा सुरक्षित करणे आवश्यक आहे. यासाठी तरुण तरुणींनी भारतीय लष्करात भरती होऊन देशसेवा करावी असे आवाहन त्यांनी यावेळी केले. आयटीआयमध्ये प्रवेशित विद्यार्थ्यांना भारतीय राज्यघटनेने विषय इत्यंभूत माहिती व्हावी यासाठी संविधान मंदिराची निर्मिती करण्यात आली. विद्यार्थ्यांनी संस्थेत प्रवेश करतेवेळी घटनेतील उद्देशिकेचे नियमितपणे वाचन करावे. यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घेऊन तो आचरणात आणावा. राज्यघटनेतील महत्त्वाच्या पैलूंवर खोडके यांनी प्रकाश टाकला. लोकशाहीच्या सक्षमीकरणासाठी विद्यार्थ्यांनी योगदान द्यावे, असे आवाहन आमदार खोडके यांनी यावेळी केले. राज्यातील प्रत्येक आयटीआयमध्ये संविधान मंदिराची निर्मिती करणे ही अतिशय सुंदर कल्पना असून विद्यार्थ्यांनीही आपले करिअर करताना याचा उपयोग करून घ्यावा. अशा कार्यक्रमातील महत्त्वाच्या वक्तव्याच्या विचारणातून प्रेरणा घेऊन योग्य मार्ग निवडून चांगले भविष्य घडावे, असे मार्गदर्शन सह आयुक्त पवार यांनी केले. विद्यार्थ्यांनी भारतीय संविधानाचे नियमित वाचन करून त्यातील स्वातंत्र्य, समता व बंधुता या घटकांचा आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपयोग करावा. विद्यार्थी दशेत असताना चांगल्या गुणांचा अंगीकार करून मिळालेल्या संधीचे सोनं करावं, उत्तम करिअर घडवावं, असे मार्गदर्शन उपसंचालक बोरकर यांनी अध्यक्षीय भाषणातून केले. यावेळी उपस्थित सर्वांद्वारे भारतीय संविधानातील उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी वैद्य यांनी केले, तर निलेश रोंघे यांनी उपस्थितांचे आभार मानले. या कार्यक्रमाला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील सर्व शिल्प निदेशक, शिक्षक वृंद, कर्मचारी तसेच प्रशिक्षणार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, The Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.